आणि औषध उपचाराच्या अभावी आज तेरा तारखेला गरोदर माता कांचन सुरेश वार्डे हिला आणि हिच्या पोटातील मुलाला मृत्यूला सामोरं जावं लागलं. तालुक्यातून आलेले, मतदारसंघातून आलेले आपण मान्यवर, आज आपल्या सर्वांना बऱ्याच भाषणांची मांदियाळी या ठिकाणी आहे. संजय राऊत साहेब या ठिकाणी बोलणार आहेत, पवार साहेबांचं भाषण आहे आणि म्हणून मी जास्त आपल्या सगळ्यांचा वेळ घेणार नाही. आज आपल्या देशात आणि महाराष्ट्रात काय वातावरण आहे? रोज दहा बारा उद्घाटनं महाराष्ट्र स्तरावर होत आहेत, नव्या नव्या घोषणा होत आहेत, मंत्रिमंडळाचे कोट्यावधी रुपयाचे निर्णय, जणू काय आपल्याला हे द्यायचेच नाहीत पैसे, फक्त जाहीरच करायचंय या भावनेनं व्हायला लागलेले आहे. याचा अर्थ माझ्यासारखा कार्यकर्ता एकच काढतो की सरकार जरा घाबरलेलं आहे, सरकारला धास्ती वाटते आहे महाराष्ट्राची आणि महाराष्ट्रामध्ये निकाल वेगळा लागेल, त्यामुळं जमेल ते असेल ते तिजोरीतलं द्या, घोषणा करा, द्यायचं असेल तर नंतर बघू, या भावनेनं महाराष्ट्रात आज राज्य चाललेलं आहे. आता अबकी बार चारशे पारची घोषणा आहे. चारशे पार कशासाठी? या देशातलं संविधान बदलण्यासाठी चारशे पार आहे का? तुम्ही संविधानात काळ्या दगडाची रेष आहे संविधान भारतासाठी, ते बदलण्याचा प्रयत्न तुम्ही करणार आहात का? हे भारताला खऱ्या अर्थानं तुम्ही उत्तर दिलं पाहिजे. आज जीएसटी आहे, नोटबंदी आहे, शेतकरी विरोधी कायदे आहेत, कामगार विरोधी कायदे आहेत. रांगेत उभे राहून नोटबंदीमुळं लोकांचे जीव गेले. जीएसटीमुळे या देशातला लहान व्यापारी, मध्यम व्यापारी अडचणीत आला. शेतकऱ्याच्या ताटात जेवताना जीएसटीच्या माध्यमातून सरकार बसायला लागले आपल्याच ताटात. ही भावना भारतातल्या शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या मनात निर्माण झाली, कारण प्रत्येकाला आज जीएसटी द्यायला लागतोय. अठरा टक्के जीएसटी द्यायची पाळी आलेली आहे आणि त्यामुळं या ठिकाणी असंख्य शेतकरी दिल्लीला बसले, सातशे पेक्षा जास्त शेतकऱ्यांचा मृत्यू झाला, पण सरकार बदलं नाही. आजही दिल्लीमध्ये शेतकरी पुन्हा जाऊन धरणं धरतायत, कारण शेतकऱ्यांची मागणी आहे आम्हाला आधारभूत किंमत द्या, तुम्ही दिलेला जी खैरात आहे ती तुम्ही कधीपर्यंत चालू ठेवाल माहीत नाही, पण आम्हाला आधारभूत किंमत आमच्या पिकाला द्या, ही भावना भारतातल्या शेतकऱ्यांची आहे, नुसत्या आपल्या नाशिक जिल्ह्यातल्या लोकांची नाही आहे. आणि म्हणून आपल्याला या देशात सरकार कसं चाललंय, हे सरकार गरिबांचे कायदे, गरिबांच्या विरोधात कायदे करणारे आणि श्रीमंताला मदत करणारे सरकार आहे का, याचाही विचार आपण करा. आपल्याला माहिती आहे, सगळ्यात जास्त मोठी भारताच्या इतिहासात सगळ्यात मोठी शेतकऱ्यांना कर्जमाफी आपले नेते sharad pawar साहेबांनी बहात्तर हजार कोटी रुपयाची दिलेली होती. आता दहा वर्ष संपली, शेतकऱ्याला कर्जमाफी नाही. आमचं म्हणणं नाही आम्हाला कर्जमाफी नाही दिली तर समजू शकतो, पण या देशामध्ये छप्पन्न लाख कोटी रुपयाचं कर्ज मनमोहन सिंगांचं सरकार गेलं त्यावेळी होतं, स्वातंत्र्यापासून आतापर्यंत. ते छप्पन लाख कोटीचा आकडा यांनी दोनशे पाच लाख कोटीवर नेला. दोनशे पाच लाख कोटी भारतावर कर्ज आहे, म्हणजे तुमच्या प्रत्येकाच्या डोसक्यावर दीड लाख रुपयाचं कर्ज काढलेलं आहे. मग हे पैसे कुठे गेले? जरा शोधल्यावर लक्षात यायला लागले की या देशात जवळपास वीस लाख कोटी रुपये भारतातल्या उद्योगपतींना, मोठमोठ्या श्रीमंत वर्गातल्या लोकांचं रिॲडजस्टमेंट करण्यासाठी, स्ट्रक्चरल रिॲडजस्टमेंट करण्यासाठी आणि कर्जमाफी करण्यासाठी देण्यात आले. म्हणजे आम्ही सगळ्यांनी दीड लाख रुपये डोसक्यावर घेतले, पण या देशातल्या श्रीमंत उद्योगपतींना वीस लाख कोटी रुपयापर्यंत कर्ज माफ झालं. या कानाचं या कानाला कळलं नाही. ही भारतातल्या सामान्य माणसांच्या मनातली चिंता आहे आणि यामुळं भारतातला माणूस अस्वस्थ झालेला आहे. आज जे पी गावित साहेबांचे अनेक सहकारी या ठिकाणी बरोबर बसलेले आहेत, त्यांचे नेते या ठिकाणी आलेले आहेत. अशोकराव ढवळे, आत्ताच कॉम्रेड अशोकराव ढवळे आलेले आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष किसान सभा सेलचे. सगळे मोठ्या संख्येने आज इथं आलेले आहेत. का आलेले आहेत? कारण या देशातल्या श्रम करणारा जो माणूस आहे, कष्ट करणारा माणूस आहे, कामगार आहे, त्याच्या विरोधात केंद्र सरकारने कायदे केलेले आहेत. तीनशे पेक्षा कमी तुमच्या कारखान्यात कामगार असतील तर आता कुठलाही कायदा त्या कामगाराला संरक्षण देऊ शकत नाही. ही आजची परिस्थिती आहे. या देशात शेतकऱ्यांच्या विरोधी कायदे झाले, कामगारांच्या विरोधी कायदे झाले. या देशामध्ये सक्त अशी जीएसटी तुमच्या माझ्या डोक्यावर बसवण्यात आली. आज एक लाख रुपये खर्च झाले शेतकऱ्याचे खतासाठी तर अठरा हजार रुपये परत शेतकरी तुम शेतकऱ्यांचे खिशातनं काढून घेण्याची व्यवस्था जीएसटीच्या माध्यमातून झालेली आहे. आणि म्हणून माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की शेतकऱ्याच्या हेच सत्तेवर येण्याच्या आधी चौदा साली काय होतं, सोयाबीनला सहा हजार रुपये दर द्या, कापसाला दहा हजार रुपये दर द्या, आणि आज दर काय सोयाबीनला? चार साडेचार हजार रुपये. कापूस सहा हजाराच्या वर जाईना झालाय. कांद्याची अवस्था काय तुम्हा सगळ्यांना अनुभवलेली आहे. आज मगाशी कोणीतरी सांगितलं दीड दोनशे रुपयाने परत कांदा आज खाली पडला. निर्यात बंदी केली, त्याच्याच बरोबर या देशातनं बांगलादेशला केळी पाठवत होतो, संत्री पाठवत होतो, त्या बांगलादेशात देखील आमचा माल जायला अडचणी निर्माण झाल्या, कारण त्यांनी आयातीचा मोठा कर आमच्यावर लावला. आणि म्हणून मित्रांनो, आपल्या घामाला दाम मिळत नाही, आपण कष्ट करायचे पण आपल्याकडे बघणारं सरकार नाही. आणि म्हणून या सरकारला बदलण्याची भूमिका तुम्ही आम्ही सगळ्यांनी घेणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी आपण सगळे संघटितपणानं या ठिकाणी येणं आवश्यक आहे. आता निवडणुका जाहीर झाल्या, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या याद्या बाहेर पडल्या. तुमच्या मतदारसंघात, दिंडोरी लोकसभा मतदारसंघात केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री आहेत, त्यांनाच या मतदारसंघात पुन्हा उमेदवारी देण्यात आलेली आहे. तुम्ही निकालच जाहीर करायला लागलाय. याच मतदारसंघामध्ये पेठ सुरगाण्यातल्या पेठ तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयात आज काय झालं? त्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण केंद्रीय मंत्री आहेत, राज्यमंत्री, पण पेठ ग्रामीण रुग्णालयामध्ये गेले दहा वर्ष स्त्री रोग तज्ञ नाहीये, स्त्री रोग तज्ञ नाहीये, रिक्त पद आहे. आणि औषध उपचाराच्या अभावी आज तेरा तारखेला गरोदर माता कांचन सुरेश वार्डे हिला आणि हिच्या पोटातील मुलाला मृत्यूला सामोरं जावं लागलं. आज या देशातला केंद्रीय आरोग्य मंत्री ग्रामीण रुग्णालय चालवतात, त्यांच्या आधिपत्याखाली असणारं पेठ ग्रामीण रुग्णालय, त्यात एका महिलेला, गरोदर असणाऱ्या महिलेचा मृत्यू झाला. का तर तिथं डॉक्टर व्यवस्थित नाही, औषधोपचार व्यवस्थित झाले नाहीत, म्हणून एका महिलेचा बालकासह मृत्यू झाला. माझ्या मतदारसंघात या, मी कधी आरोग्य खात्याचा मंत्री नव्हतो, पण इस्लामपूरचं प्राथमिक आरोग्य केंद्र, उपके उपजिल्हा केंद्र रुग्णालय, त्या उपजिल्हा रुग्णालयाला याच सरकारने आजच सगळ्यात पहिल्या नंबरचं पारितोषिक दिले. सर्व गुणसंपन्न असं प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा या देशात राज्यातलं एक नंबरचं केंद्र सर्व साधनाने आणि सगळ्यांनी युक्त असणारं, नव्याण्णव पूर्णांक सहा टक्के त्याला गुण मिळाले. आपण ज्या मतदारसंघात आहोत तिथल्या व्यवस्था उत्तम जर नसतील तर तुमच्या मंत्रिमंडळाला काय चाटायचंय?
तुम्ही ज्या मंत्रिमंडळात आहात, त्या देशात आहात, कोट्यावधी रुपयाच्या जाहिराती आज चाललेल्या आहेत. अहो, सेकंदा सेकंदाला जाहिराती. मला आठवतं इंदिरा गांधी सत्तेवर होत्या. इंदिरा गांधींच्या शिवाय काहीच त्यावेळी नव्हतं. लोकांनी ते सरकार बदललं. अटल बिहारी वाजपेयींचं मला उदाहरण आठवतं. अटल बिहारी वाजपेयी इंदिरा गांधींच्या वेळी तर ते राजनाथ सिंग कोण निवडून आले ते इंदिरा गांधींच्या विरोधी राजनारायण हे बिचारे निवडून आलेले. लोकांनी एकदा डोक्यात घेतलं ना की सगळं पलटी मारतं. त्यानंतर आपल्या देशामध्ये अटल बिहारी वाजपेयींचं सरकार होतं. एवढ्या जाहिराती, एवढ्या जाहिराती, एवढ्या जाहिराती. त्यावेळी एक घोषणा होती. काय घोषणा होती? नाही नाही घोषणा काय होती? अटल बिहारी वाजपेयी काय तिलक कलो करो राज तिलक की तयारी, आ रहे अटल बिहारी, अशी घोषणा होती. फील गुड वगैरे होतं त्यावेळी, इंडिया शायनिंग होतं. या देशात आम्हाला वाटतच नव्हतं की आम्ही सत्तेत येऊ चौदा साल चार साली, पण या देशाने चमत्कार केला, नवं सरकार देशात आणलं. आता सध्या काय चाललंय? सध्या त्याच्याशिवाय काहीच नाहीये. Guarantee, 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 guarantee या ठिकाणी सगळ्याची घ्यायला लागलेत. आमची काही तक्रार नाही. पण या देशात महाराष्ट्रात एक हजार कोटी रुपयाचं बजेट या वर्षी एकतीस मार्च पर्यंत होतं. मागच्या अर्थसंकल्पात नऊशे एकोणनव्वद कोटी रुपये. काल परवा आणखीन चौऱ्याऐंशी कोटी रुपये, आचारसंहिता कधी लागणार माहीत नसल्यामुळे आणखीन चौऱ्याऐंशी कोटी रुपये जाहिरातीसाठी सरकारने प्रोव्हिजन केली. आणि म्हणून मी या ठिकाणी माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की सांगण्यासारखे अनेक मुद्दे आहेत, पण मोठे दोन भाषणं होणार आहेत. माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की बेरोजगारांचा तर विषयच नाही, घराघरात बेरोजगारी आहे. घराघरातला तरुण आज बेरोजगार आहे. आम्हाला दोन कोटीचं आश्वासन मिळालेलं, पण आमच्या पोरांच्या हाताला काम मिळत नाही, ही घराघरातली वस्तुस्थिती आहे. घराघरात कांद्याचा दर नाही म्हणून लोक नाराज झालेली आहेत. घराघरात आरोग्याच्या सुविधा नाहीत म्हणून लोक हताश झालेले आहेत. आणि जाहिरात काय, पाच लाख रुपये तुम्हाला तुमची सगळी व्यवस्था पाच लाख रुपयात होणार आहे. अजून कोणाला पाच लाख रुपयाचा बेनिफिट नाही मिळालेला.
आणि म्हणून मी महागाईच्या तर जवळच जात नाही, महागाई तुम्ही अनुभवताय, पण त्याचबरोबर आम्ही सगळ्यांनी थोडासा बारकाईने विचार केला पाहिजे की आमच्या समोर जे सरकार आहे ते सरकार कशा पद्धतीने वागतंय. माझी आपणाला कळकळीची विनंती आहे की मगासपासून आमच्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी सांगितलं, आमच्या पक्षातनं काही लोक आमचा पक्ष सोडून गेले. नाशिक जिल्हा पवार साहेबांच्यावर प्रेम करणारा जिल्हा आहे, म्हणून मागच्या एकोणीसच्या निवडणुकीत तुम्ही आमचे पाच आमदार या जिल्ह्यात निवडून दिले. का तर पवार साहेबांचा आमदार आहे, पवार साहेबांचा माणूस आहे, एवढा हाका तुमच्यापर्यंत पोचला आणि पवार साहेबांच्यासाठी तुम्ही घड्याळावर शिक्के मारले. यांनी आमचा पक्ष फोडला, आमच्याकडून पक्ष हिसकावून घेतला. पवार साहेबांनी घड्याळ चिन्ह घराघरात पोहोचवलेलं ते घड्याळ चिन्हही यांनी घेऊन गेले. पण पवार साहेब यांनी आता तुमच्या समोर तुतारी आणलेली आहे. सगळ्यांना माझी विनंती आहे, तुतारी वाजवणारा माणूस हे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचं चिन्ह आहे. ए वाजू नका, नुसतं इकडे येऊन उभा राहा. नाही नाही वाजू नका, ए इकडे वर ये. आणि त्यामुळे वेळ जाईल, वेळ जाईल. त्यामुळे माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की amol kolhe साहेबांनी सांगितलेले मुद्दे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. जितेंद्र आव्हाड काही भूमिका घेऊन तुम्हाला काही मुद्दे सांगतोय. अनिल कदम हे आपल्या सगळ्यांच्या समोर तुम्हा सगळ्यांचं प्रतिनिधित्व चांगलं करतायत. तुमचं जसं अनिल कदमांच्यावर लक्ष आहे तसं माझंही अनिल कदमांच्यावर लक्ष आहे. नुसतं वाजू नका, नुसतं ऍक्शन हे आपलं चिन्ह आहे. आणि म्हणून मी आपणा सगळ्यांना महाआघाडीची मीटिंग आहे, कम्युनिस्ट पक्ष आपल्या बरोबर आहे, शिवसेना उद्धव ठाकरे हा पक्ष आपल्या बरोबर आहे, काँग्रेस आपल्या बरोबर आहे. राहुल गांधी उद्या या भागातनं जाणार आहेत. माझी आपणाला विनंती आहे की जाहिरातीवर जाऊ नका. तुमच्या समोर जे दिसतंय तशी परिस्थिती नाही आहे.
आज sharad pawar साहेब एका बाजूनं खंबीरपणानं उभा आहेत आणि जेव्हा जेव्हा sharad pawar साहेबांनी महाराष्ट्रामध्ये एकसंघपणाने सगळे पक्ष एकत्रित आणले तेव्हा तेव्हा महाराष्ट्राच्या बाजूनं पवार साहेबांच्या भूमिकेला महाराष्ट्रानं मान्यता दिलेली आहे. आम्ही सगळ्यांना एकत्रित करायचा प्रयत्न करतोय. सगळे पक्ष एकत्रित यावेत हा भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. अगदी वंचित बहुजन आघाडी देखील आमच्याबरोबर यावी असा आमचा प्रयत्न आहे. शेवटी भारतीय जनता पक्ष आणि आमच्यातून फुटून गेलेले उद्धव ठाकरे यांच्यातून फुटून गेलेली जी लोक आहेत त्यांचा पराभव करण्याची भूमिका घेऊन आम्ही महाराष्ट्रात तुमच्या सर्वांच्या समोर आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात सभा होतील, त्यावेळी देखील तुम्ही याच मोठ्या प्रमाणात आमच्या या सभांना ताकद द्याल. आमच्याकडे यंत्रणा कमी आहे, आमच्या मोबाईलवर मेसेज कमी येतील, टीव्हीवर आमच्या जाहिराती कमी येतील, आमचे होर्डिंग कमी दिसतील, पण ही तुतारी आज जी तुमच्या कानात वाजली ती घराघरात पोचवा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचा विजयी करण्यासाठी प्रयत्न करा. महाविकास आघाडीचा जिथं जिथं उमेदवार उभा राहील तिथं तिथं तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद द्या ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.